हॅलो सख्यानो, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला हिरव्या वाटणाचं म्हणजे सगळं कच्चं, ओली मिरची, आलं, कोथिंबीर हे असं वाटण लावून टोमॅटो, कांदा वगैरे घालून फोडणी देऊन ते चिकन करूया आपण. चला तर आपण करूया. थोडंसं तेल घालते, थोडंसं घालायचं, चिकनला तेल असतंच. त्यामध्ये आपण कांदा परतून घेऊया. माझ्याकडे थोडासा पातीचा कांदा होता, तो पण मी टाकलाय. हिरवा रंग येईल छान. थोडासा कढीपत्ता, 2-3 पानं, जास्त नाही टाकलं. हे चिकन ना सख्यानो खूप सुंदर लागतं. फक्त घरगुती गरम मसाला आणि घरचा आपला गरम मसाला आणि हिरवं वाटण कच्चं, एवढंच साहित्य लागतं. तर मी मागच्या वेळेला सांगितलं होतं बघा की आपलं चिकन आणायचं, कापायचं आणि स्वच्छ धुवून ते थोडंसं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे ते रसरशीत होतं. मी मागे एक सुकं चिकन दाखवलं होतं मसाल्याचं, त्यामध्ये पण सांगितलेलं, कारण रसरशीत होण्यासाठी ही मेथड वापरा. पाण्यामध्ये टाकायचं आणि असं थंड पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका आणि ते 10 ते 15 मिनिट ठेवायचं. आपण आता हे हिरव्या चिकनला फोडणी देतोय. खूप टेस्टी होतंय, पण थोडंसं सुकं करायचं, ओलसर नाही बरं लागत ते. एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलं. भाजीमध्ये सगळ्यात गरम पाणी यूज करायचं लागलं तर.
10 ते 12 मिनिट लागतात, एवढा वेळ जास्त लागत नाही. आता आपण त्यामध्ये धना पावडर टाकूया, अर्धा ते पाऊण चमचा. नंतर हळद थोडीशी टाकूया, अर्धा चमचा. नंतर आपला घरगुती मसाला की नाही, गरम मसाला, तो 1 चमचा. बघा, घरगुती मसाला, गरम मसाला हा फक्त. आता मी काय करणार आहे, थोडंसं नारळाच्या रसामध्ये पण आपण हे शिजवूया, मग अधिक चांगलं लागेल, खूप सुंदर लागतं बघा. आणि हे आपलं मिरची, आलं, लसूण आणि थोडेसे 7-8 काजू टाकून ही पेस्ट बनवली आहे. हे आता आपण परतून घेऊया. परतताना तिला तेल सुटलं कडेने की मग चिकन घालूया. आता हे आपलं वाटण तेल सोडतंय, म्हणजे परतत आलंय. आपण टोमॅटो नंतर घालणार आहोत, कारण आंबट असल्यामुळे थोडासा आंबटपणा असतो की नाही, तर शिजत नाही ते चिकन. आता आपण हे चिकन टाकलं होतं की नाही मिठात, ते परतून घेऊया. ते त्याच्या अंगच्या पाण्यातच शिजून जातं. बघा किती सुंदर दिसतंय, छान दिसतंय एकदम, खूप सुंदर दिसतंय. शिजत शिजत आलं की मग टोमॅटो टाकायचा, कारण थोडासा आंबट असल्यामुळे तो शिजण्यावर इफेक्ट होतो, शिजत नाही ते. तर असं आपलं आता हे चिकन आपण एक 5 ते 7 मिनिट शिजायला लावूया. कशानं तर हे आता आपलं चिकन बघा तयार आहे.
इतकं सुंदर दिसतंय बघा. त्याच्यावर आता मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही नारळाचा रस टाकायचा आहे, तर तो नारळाचा मी थोडासा चव टाकला. बारीक नारळ किसून तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. बघा किती सुंदर झाले चिकन, एकदम सॉफ्ट. टाकू का जरासं हाताला हे करू बघा, एकदम सॉफ्ट रसरशीत झालेलं आहे. चला तर मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते.